महाराष्ट्रामध्ये वाढत आहे शेतकरी आत्महत्येचे प्रमाण, सरकार उदासीन. नागपूर, अमरावती, यवतमाळमध्ये दाहकता कायम. आपण शेतकऱ्याला जगाचा पोशिंदा म्हणतो, तो आपले जीवन संपवतोय. सततची नापिकी आणि शेतमालाला भाव नसणे अशा कारणांमुळे राज्यामध्ये अनेक शेतकऱ्यांनी आपली जीवनयात्रा संपविली आहे. तरी पाहता भारतातील शेतकरी आत्महत्या म्हणजे 1970च्या दशकापासून भारतात आत्महत्या करू बघणाऱ्या शेतकऱ्यांच्या आत्महत्येच्या घटनांमध्ये वाढ होत आहे. त्याचे मुख्य कारण खाजगी जमीनदार आणि लोकांकडून घेतलेले कर्ज फेडण्यास असमर्थ असल्याने होतात. भारत हा एक कृषीप्रधान देश आहे, जिथे ग्रामीण भागातील सुमारे 70% लोकसंख्या प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्षपणे शेतीवर अवलंबून आहे. शेतकऱ्यांच्या गळ्याभोवताचा फास दिवसेंदिवस जास्तच घट्ट आवळला जातोय. आपण जगाचा पोशिंदा म्हणतो, तो पोशिंदा स्वतःचा जीव संपवून टाकतोय. 2022 वर्षात सर्वाधिक शेतकरी आत्महत्या महाराष्ट्रात घडण्याची धक्कादायक माहिती नॅशनल क्राईम रेकॉर्ड ब्युरो यांच्या रिपोर्टमधून समोर आली आहे. 2022 या वर्षात देशातील 21,890 शेतकऱ्यांनी आत्महत्या केली आहे. त्यामध्ये महाराष्ट्रातील 4,248 शेतकऱ्यांनी आपले जीवन संपविले आहे. या सुन्न करणाऱ्या आकडेवारीवरून सरकार काय करीत आहे असा प्रश्न उपस्थित झाल्याशिवाय राहत नाही. देशातील अनेक मोठ्या नेत्यांनी राज्य शेतकरी आत्महत्या मुक्त करू अशी वचने दिली, पण महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचे जीवन संपवण्याचे प्रकार तरी दररोज घडत आहे. संकट शेतकऱ्यांची पाठ सोडत नाही. दुष्काळ, अवर्षण, नापिकी, अतिवृष्टी या कारणांनी शेतकऱ्यांचे हाल सुरूच आहे. पण शेतमालाचे पडलेले भाव, सरकारची बाजारातील ढवळाढवळ, सरकारी योजनांमध्ये वाढलेली खाबुकगिरी, पीक विम्यातील त्रुटी, वीज आणि पाण्याचे प्रश्न आणि यातून उभा राहणारा कर्जबाजारीपणा शेतकऱ्यांचा जीव घेत आहे. आणि सरकार काय करते? घोषणा आणि आश्वासने द्यायची आणि शेवटी हातवर करायचं. देशात कुठलाच राजकीय पक्ष असो, त्यांनी शेतकऱ्यांना आश्वासनाव्यतिरिक्त कुठलेही ठोस पावले उचललेली नाहीत. मग शेतकऱ्यांच्या गळ्याभोवताचा हा फास सुटणार कसा? रोजीरोटीसाठी शेतमजुरी करणाऱ्यांची परिस्थिती काही वेगळी नाही. अनेक शेतमजुरांनी आपले जीवन संपविले आहे. निवडणुका समोर आल्या की शेतकऱ्यांसाठी अनेक आश्वासनांची मालिका सरकार घेऊन येते, मग ते कुठल्याही पार्टीचे सरकार असो. पण प्रत्यक्षात मात्र त्या उलट निवडणुकांसाठी शेतमालाचे भाव पाडण्याची एकही संधी सरकार सोडत नाही.
गहू, तांदूळ, साखरेवर निर्यात बंदीची कुऱ्हाड चालविली जाते. मग कांदा उत्पादक शेतकऱ्यांवर निर्यात शुल्क लावला जातो. टोमॅटोचे भाव वाढले म्हणून टोमॅटो मोफत वाटला जातो. खाद्यतेलाची आयात, कडधान्याची आयात सुरूच आहे. निसर्गाने सूड उगवलेल्या शेतकऱ्यांच्या पाठीशी सरकारने उभे राहण्याची गरज आहे. सरकारच्या आकडेवारीनुसार नागपूर आणि अमरावती विभागात शेतकरी आत्महत्यांची दाहकता कायम आहे. फेब्रुवारी ते सप्टेंबर 2022 या कालावधीत विदर्भात 991 आत्महत्यांची प्रकरणे समोर आली आहे. यापैकी अमरावती विभागामध्ये 749 आणि नागपूर विभागामध्ये 242 प्रकरणे होती. एकट्या यवतमाळ जिल्ह्यात ऑक्टोबर महिन्यात 31 शेतकऱ्यांनी आत्महत्या केली. हा आकडा 2025 पर्यंत किती पोहोचेल याची कल्पना करून मन सुन्न होते. मायबाप सरकारने दखल घेऊन आपण शेतकऱ्याला जगाचा पोशिंदा म्हणतो, तो आपला जीव सध्या संपवतो आहे, त्याची खरी कारणे तपासून त्यांना न्याय द्यावा हीच अपेक्षा.